Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयावरून आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये श्रेयवाद सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं. काँग्रेस सत्तेवर असताना त्यांनी हा निर्णय घेतला नाही, मात्र मध्यंतरी राहुल गांधी सातत्यानं जातीच्या आधारावर ओबीसींची जनगणना झाली पाहिजे अशी मागणी करत होते. राहुल गांधींनी मागणी केली म्हणून हा निर्णय घेतला असं अजिबात नाही, त्यामुळे याचं श्रेय घेण्याचं काम कोणी करू नये, ते केवळ मोदींचं आहे असंही आठवले म्हणाले आहेत. पाहुयात.
देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये जी जातीच्या आधारावर जी जनगणना आहे ती जनगणना करण्याचा निर्णय माननीय नरेंद्र मोदी सरकारने घेतलेला आहे. त्याबद्दल नरेंद्र मोदी यांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि हा निर्णय अत्यंत ऐतिहासिक निर्णय आहे, क्रांतिकारक निर्णय आहे. स्वातंत्र्याच्या नंतर ज्यावेळेला सेन्सस झाला होता त्यावेळेला शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचा जनगणना होत होती, परंतु ओबीसी आणि इतर जातीची जनगणना होत नव्हती. आणि काँग्रेसच्या काळामध्ये अनेक वेळेला म्हणजे काँग्रेस सत्तेवर राहिली, पण काँग्रेस पक्षाने मात्र अशा पद्धतीची जनगणना केली नाही. आज मात्र मध्यंतरी राहुल गांधी सातत्यानं मागणी करत होते की जातीच्या आधारावर ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, परंतु राहुल गांधी यांना मी आठवण करून देतो, 2010मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेब हे देशाचे प्रधानमंत्री असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि जातीच्या आधारावर जनगणना करण्याचा निर्णय आम्ही घेऊ असं ते म्हणाले होते, पण ते त्यांच्या काळामध्ये काय हा निर्णय होऊ शकला नाही. पण नरेंद्र मोदी सरकारने धाडसी निर्णय घेतलेला आहे. एक तर सबका साथ सबका विकास हा त्यांचा नारा आहे आणि जातीच्या आधारावर जनगणना करा ही मागणी मी अनेक वेळेला लोकसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये केली होती. आणि अनेक वेळेला अशी मागणी होत होती की ओबीसी सेन्सस करा, पण मी अनेक वेळेला मागणी केली होती की ओबीसीच्या बरोबर सगळ्या जातीची जनगणना होणं अत्यंत आवश्यक आहे. सगळ्या जातीची जनगणना झाली तर त्या जातीमध्ये किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या, किती लोकांनी उद्योग टाकलेले आहेत, किती लोकांकडे शेती आहे, किती लोक कामगार आहेत, किती लोक शेतमजूर आहेत, या सगळ्या बाबींची माहिती आपल्याला मिळेल आणि त्या त्या जातीच्या विकासासाठी सरकारला योग्य पावलं टाकता येतील. त्यामुळं हा निर्णय अत्यंत चांगला निर्णय माननीय मोदी सरकारने घेतलेला आहे. आणि याचं क्रेडिट जे आहे, याचं क्रेडिट कुणी घेण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. हे क्रेडिट फक्त नरेंद्र मोदी सरकारचं क्रेडिट आहे.
राहुल गांधी यांनी मागणी केली म्हणून हा निर्णय घेतला असं अजिबात नाही आहे. अपोजिशनने मागणी केली म्हणून हा निर्णय घेतला असं अजिबात नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधकांनी याचं संबंधामध्ये क्रेडिट घेऊ नये, पण सगळ्या विरोधकांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. आणि हा जो सेन्सस आहे हा जातीच्या आधारावर झाल्यामुळं प्रत्येक जाती महाराष्ट्रामध्ये मराठा किती आहेत, ओबीसी किती आहेत, ब्राह्मण किती आहेत आणि इतर जातीचे जे आहेत ते लिंगायत किती आहेत, इतर जातीचे लोक किती आहेत, याची सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं हा निर्णय अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि मला असं वाटतं की माननीय नरेंद्र मोदींचं सर्वांनी आभार मानले पाहिजेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.